नमस्कार मित्रांनो तर आपल्याला अ, आपल्या प्लॉटला भेट देण्यासाठी दोन शेतकरी आलेले आहेत. तर त्यांना आपण अ, या प्लॉटबद्दल विचारणार आहोत. त्याचबरोबर अ, त्यांना प्लॉट कसा वाटतो हे सुद्धा विचारणार आहोत आपण. तर सुरुवातीला आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आहे दीपक अनिल नमुलवार राहणार ढाणकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ.
आपण?
नमस्कार माझं नाव विनोद अप्पाराव जाधव राहणार धानकी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ. तर राजभाऊच्या शेतामध्ये प्लॉट बघायसाठी आम्ही आलेले आहोत. तर झिरो मशागीत म्हणी हा प्लॉट शून्य मशागीतून बनलेला आहे.
शून्य
तरी पाहण्यासाठी स्वतः आम्ही एका वर्षापासून येत आहे पण आज आम्हाला टाईम भेटल्यामुळे आम्ही आलो. तर प्लॉट पाहिला आणि खूप पा चांगलं जमीन उकरून पाहिली अनुभव घेऊन पाहिला.
प्रत्यक्ष आनंद
तर इथं काही येलो मुजाक वगैरे काही कोणते नाही.
काही नाही क्वालिटी मेंटेन जबरदस्त
क्वालिटी मेंटेन
बरं हे जे आपण प्लॉट केलेलं आहे आता मी याच्या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अ, या प्लॉटवर जे आहे येलो मोजाक नाही.
मेंटेन झालेली आहे हा. हा.
येलो मोजाक ते ठीक झालं परंतु याच्यामध्ये आपण जे आहे हे आपण शून्य मशागतीमधला प्लॉट केलेला आहे. आणि मी अ, म, याच्या अगोदर सुद्धा याच्या अगोदर सुद्धा सांगितलं की शेत शेत शेतीमध्ये बचत कशा पद्धतीने आपल्याला करता येईल या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे.
बचत म्हणजे तुमची जी बचत आहे ती शून्य मशागत म्हणजे कसा आहे ट्रॅक्टरचा खर्च नाही लागला तुम्हाला.
हा.
मेन म्हणजे रोटरचा खर्च नाही लागला नांगरटीचा नाही लागला. तेच आपले पैसे वाचले आणि त्याच्यात कसं क्वालिटी मेंटेन झाली.
ब
जे झाडाची जे आहे quality, बियाणं कमी आणि भुसभुसपणा
आणि तुम्हाला बियाणं फार कमी लागलेलं आहे. बियाणं फार कमी लागलेलं आहे. भुसभुस तीन वर्षापासून तुम्ही हे बेड ठेवलेलं आहे.
हा
ते जर उकरून पाहिल्याच्या नंतर समजलं की ते जमीन भुसभुशीत झालेली आहे.
तर एकदम जमिनीत भुसभुशीत तयार झालेली आहे.
बरं बरं शेंगाचं प्रमाण वगैरे कसं वाटतं त्याला?
नंबर एकची शेंगा आहे
आपण जसं व्हिडिओमध्ये आपण जसं दाखवतो तसंच आहेत का?
आणखी शेंग काय पक्की नाही
तेच तेच आहे म्हणजे
हा?
तेच आहे आता पण तीस टक्के शेंग भरलेली आहे आणखी सत्तर टक्के भरायची राहिलेली आहे.
आम्हाला अनुभव आला आता. हा हा आणि जे मेन म्हणजे आमचं कसं आहे व्हिडिओमध्ये जे दाखवलेलं आहे
आणखी पासष्ट दिवस झालेले आहे प्लॉटला
हां.
ते पाहण्यासाठी प्रत्यक्ष पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत प्लॉट
पाहण्यासाठी म्हणून प्लॉट
बरं.
की आहे का बा खरा हेच प्लॉट
हां हां हां.
खूप चांगला वाटला.
तर खरंच अं, हेच प्लॉट आहे.
आम्ही तर पहिले परेशान झालो की बा झिरो मशागत शेती कशी केली असेल म्हणून आम्ही पाहण्यासाठी मुद्दामच आलो टाइम
राजू हा हा
नाही झिरो झिरो बजेटमध्ये शेती ज्यांना आता माहीत आहे की सोयाबीनचे भाव पस्तीसशेपासून चार हजारपर्यंत आहेत.
भेटला फार कमी आहे
आणि अशामध्ये आपण शेतीचा खर्च जे आहे हे कमी केला पाहिजे.
कमी केला भरपूर
आता मला जास्तीत जास्त शेतकरी म्हणतात की तुमचा जे खर्च आहे ते आपण अ, जे सांगतो फवारण्या वगैरे तुम्ही बाहेरच्या फवारण्या करतात. परंतु फवारण्यामध्ये आपण जे ज्या टाईमला आपण जे फवारण्या करायला पाहिजे त्याच्यामध्ये खर्च तुम्ही करा. परंतु तुम्हाला जिथंशी पैसे वाचवता येतील जसं की बियाणामध्ये पैसे वाचवा जसं की तुम्ही घर घरचं बियाणं ठेवा. त्याच्यानंतर शून्य मशागतीमध्ये करा.
टोकन शून्य मशागतमध्ये तुम्हाला एक रुपयाही खर्च लागला नाही
अं, ते म्हणजे तुम्हाला नागडीचे पैसे आहेत ते वा वाच वाचतील. त्यानंतर जे आपण टोकन करणार आहोत त्याच्यामध्ये बियाणाचे पैसे जे आहेत ते वाचणार वाचणार आहेत. जिथंशी पैसे खर्च करायचे आहेत तिथे तुम्हाला खर्च करावे लागतील. परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला पैसे वाचवायचे आहेत तिथे तुम्ही नक्कीच पैसे वाचू शकता. बरोबर आहे?
प्लॉट असं प्रत्येकाला बनवू शक
बरोबर आहे
आणि हां.
म्हणते. असं काय लई अवघड नाही आहे असं.
याच्यामध्ये काय अवघड वाटते का?
नाही अवघड काय नाही एकदम सोपं काम आहे.
नाही नाही अवघड काही नाही.
कारण जमिनीची मशागत अशी झालेली आहे.
फक्त पहिले लोक कसं आहे जरा आपल्याला म्हणू शकते तर.
करून पाहिल्यानंतर जबरदस्त
हा. हे पहा हे एकदम जबरदस्त हे क्वालिटी जी आहे हे बाय भुसभुस पण आहे.
भुसभुस पण आलेला आहे जमिनीमध्ये.
जमिनीची मातीचा पोत सुधारलेला आहे.
त्याची पोच आणि याच्यामध्ये जे
छानपैकी. आणि पुन्हा क्वालिटी जबरदस्त झालेली आहे सोयाबीनची क्वालिटी पानाची
क्वालिटी
मक्याचे मग धसकडा याच्यामध्ये.
चकाकी हो मक्याची आहे टोटल हे
मक्या तुम्ही लाव मक्का घेतल्याच्या नंतर सोयाबीन घेतलेलं आहे तुम्ही.
हा
आणि बरेच जण म्हणतात की मक्यामध्ये जमिनीचा पोत सुधारते म्हणजे अं, कमी होते.
हा मक्याची हे बाय मक्याची कणसा
कमी होते पण येतं काय फरक जाणून लागला कारण जाणवलं आहे.
हा असं जाणवलाच नाही कोणताच
कारण की जे अवशेष आपण अं, जमिनीमध्ये आहेत.
गेली.
हे बाय पूर्ण कुजून गेलेले आहेत अवशेष सगळे हो
कारण ते मक्याच्या नंतर तुम्ही काय झाडझूड करून तसंच लावलेलं आहे. मक्याचं काय काळी कसं साधारण येचून काढलं पण ते मक्याचे दसकट तशी जाते पूर्णपणे.
हां.
तरी तुमचा प्लॉट शंभर टक्के आग
शंभर टक्के
Quality जबरदस्त आहे हा
मक्याला आग राहते आणि जेवण लागते. त्या हिशोबाने हे प्लॉट खास बसलेला आहे.
नाही तर मक्या शेतामध्ये कोणतंच पीक जास्त उठत नाही.
हा हा
तर नाही कारण ज्वारीच्या मक्याच्या पिकाने खूप आग राहते.
बरोबर आहे? हे जर तुम्ही नांगरटी केले असतं तर ह्याची पिकाची वाढ एक दीड फुटाच्या पेक्षा जास्त वाढली नसती.
आग
आणि पुन्हा क्वालिटी जबरदस्त मेंटेन केली राजूभाऊ क्वालिटी नंबर
क्वालिटी कशावर पिकाची?
क्वालिटी चांगली आहे.
एक आहे जबरदस्त छान आहे पान आहे जबरदस्त झाड दोन झाड जबरदस्त अजून याचं काहीच झालं नाही
चमक बी चांगली आहे सोयाबीन. आणि येलो म्हणजे असं एकही झाड नाही आहे. टक्के भरलेलं आहे. आणखी सत्तर टक्के राहिलेला भरायचा प्लॉट तेव्हा
मला तर वाटायला बा तेरा ते चौदा क्विंटलच्या वर जाईल पण कमी होणार नाही. हे माझी म्हणजे हे आहे.
खरंच आणखीन पंधरा दिवसाला आल्याच्या नंतर शेंगा भरल्याच्या नंतर खासच प्लॉट होऊन जाईल.
हो हो हा.
कारण हे आणखी शेंग फार भरलेली नाही आहे.
जबरदस्त प्लॉट
आणि एकरी बारा पेक्षा जास्त जर उत्पन्न झालं तर तुम्हाला सोयाबीन परवडते.
हो हो हो
चार हजार रुपये जरी भाव राहिला तरी तुम्ही समजून घ्या एका एकरामध्ये बारा क्विंटल जर काढत असाल तर तर तुम्ही एका हेक्टरचा हिशोब केला तर बारा दोन्ही चोवीस म्हणजे एक हेक्टर तुम्हाला तीस क्विंटल उत्पादन
उत्पादन वाढ उत्पादन वाढल्यामुळे भावाचं हो हो एकरी तीस क्विंटल
तीस क्विंटल आरामशीर
होते.
आरामशीर होणार
आराम.
बारा क्विंटल आपण एकरी उत्पादन पकडलं तर हेक्टरी तुम्हाला तीस क्विंटल आणि एक हेक्टरी तीस क्विंटल तुम्हाला एवढं उत्पादन होत असेल तर तुम्हाला सोयाबीन परवडते.
हो तीस क्विंटल हो
जर तुम्ही पाच क्विंटल चार क्विंटल काढत असाल तुम्हाला तुम्ही लावलेला खर्च सुद्धा तुम्हाला निघत नाही.
नाही, काहीच पुरत नाही कारण ते
आणि हे जे आपण खर्च म्हणलो की
हो. हे
फार कमी.
काय हां.
झिरो बजेटचं आहे हे तर मला खूप प्रत्यक्ष आवडलेलं आहे आणि हे नंतर यावर्षी
कारण याची मशागत तुमची काहीच नाही. मशागतीमध्ये तुम्ही ट्रॅक्टर टाकलंच नाही.
हा
तुमच्या याच्यामध्ये डवऱ्या वगैरेचा काही खर्च नाही आहे.
हा
तुमचं पद्धतशीर आणि याच्यामध्ये जे आपण खतून पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये जे भुसभुशीत पण आहे ते एकदम चांगला आहे.
जमिनीची भुसभुशीत हो
जीवाणू आहे त्याच्यात सगळ्या गोष्टी बी आहेत. ताजत म्हणजे प्लॉट बी छान बसलेला आहे.
प्लॉटचा जबरदस्त आहे आता एक
आणि एक नंबरमध्ये उत्पादन आहे.
आणि येलो मोजा वाटते का कुठं काही?
म्हणजे झाडं नाही इकडे आम्ही चारही कोणती बघलेलं आहे.
नाही नाही येलो मोजाकचं आता नावच नाही हो. बिलकुल असं येलो मोजाकचं नावच नाही असं याच्यात.
एकही एक झाड सुद्धा सापडलं नाही.
बाकीचं खो खोडाळी काय
नाही नाही
नाही नाही असं
रिंग कटर?
खोडाळी नाही ना चक्री भुंगा सुद्धा नाही रिंग कटर सुद्धा नाही याच्यामध्ये बिलकुल क्वालिटी मेंटेन नंबर एकचा प्लॉट बसलेला आहे हेच पाहण्यासाठी आम्ही एक वर्ष झालं एका वर्षानंतर आता आज आज योग आला या प्लॉटला बघण्याचा राजूभाऊ
काहीच नाही. भोंगा नाही. जबरदस्त प्लॉट एक वर्षाला परेशान हा.
बरं बरं. समाधान आहेत आपण?
समाधान नमस्कार.
धन्यवाद.